Welcome back to our channel. मे महिना सुरू झाला आणि सुट्टीसुद्धा सुरू झाली आणि त्याचबरोबर रोज वेगवेगळा नाश्ता काय करायचा हा प्रश्न पण सुरू झाला, तोही झटपट असा होणारा. तर आज आपण बघूया झटपट असा होणारा पण तितकाच टेस्टी एक नाश्त्याचा प्रकार. रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ब्रेडची भाजी करण्यासाठी इथं आपण सात ते आठ ब्रेड घेतलेले आहेत. हे साधे ब्रेड आहेत. त्याच्यानंतर एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. अर्धी वाटी कोथिंबीर आहे, ती स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे. आपल्याला अर्धा लिंबाचा रस लागणार आहे. त्याच्यानंतर ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे, दोन ते तीन चमचे असतील, पोहे खातो ते. त्याच्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. इथं मिरच्यांचं जे प्रमाण आहे ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता जे आपण ब्रेड घेतलेले आहेत ते ते आता आपण कट करून घेणार आहोत. त्याचे जे साईडच्या कडा असतात त्या तशाच ठेवायच्या आणि ब्रेड ते छोटे छोटे चौकोनी असे तुकडे करून घ्यायचे. आता सगळे ब्रेड आहेत ते कट करून तयार झालेले आहेत. ब्रेड कट केल्यानंतर त्याच्यावर थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारून घ्यायचा, म्हणजे ब्रेड आहेत ते थोडेसे मऊ होतील. आता कढईमध्ये एक पळी तेल आहे ते गरम करून घेऊया. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरा ॲड करूया. मोहरी आणि जिरं छान तडतडलं की त्याच्यामध्ये जे बारीक कट केलेल्या मिरच्या आहेत त्या ॲड करू मिक्स करून घेऊया. मिरच्या छान तेलामध्ये भाजून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये आपण जो कांदा कट करून घेतलेला आहे तो ॲड करूया. चवीनुसार मीठ आहे ते इथंच वापरूया वापरायचं आता आपण, कारण की मग कांदाही छान त्याच्यामुळे मुठा मिठामुळे भाजला जाईल. अर्धा चमचा हळद मिक्स करून घेऊया. फोडणी तयार झाली की ह्याच्यामध्ये जे ब्रेडचे तुकडे आपण कट करून घेतलेले आहेत ते मिक्स करून घेऊया आणि हे छान हलवून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस आहे तो ॲड करूया. परत एकदा छान मिक्स करून घेऊया. अर्धा चमचा साखर आहे ती आता आपण ॲड करूया. थोडीशी कोथिंबीर वरून घालूया आणि हे सगळं एकत्र करून घ्यायचं. झाकण ठेवून एक पाच मिनटं ह्याला वाफ द्यायची, म्हणजे जे ब्रेड आहेत ते छान मऊ होतील आणि सगळी फोडणी आहे ती ब्रेडला लागून भाजी आहे ती छान तयार होईल. पाच मिनिट. आणि सगळ्यात शेवटी आपण ह्याच्यामध्ये ओल्या नारळाचा किस आहे तो ॲड करूया. थोडीशी कोथिंबीर परत एकदा ॲड करूया आणि आपली ब्रेडची झटपट अशी भाजी आहे ती तयार झालेली आहे. झटपट अशी होणारी आणि तितकीच टेस्टी ब्रेडची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला चॅनलवरच्या बाकीचे जे रेसिपी आहेत त्या बघता येतील. Thank you for watching.